sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Jamsande या परिसरातील एक पॉईंट पाच चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये बॉक्साईट व ॲल्युमिनियम लॅटेराईट या खनिजाच्या सर्वेक्षण पूर्वेक्षणाच्या कामास राज्य भूवैज्ञानिक कार्यक्रम मंडळ यांच्याद्वारे सर्वेक्षण करण्यात येणार होते. या संदर्भात नगरपंचायतीच्या सभागृहात संबंधित भूधारकांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये भूधारकांनी तीव्र विरोध नोंदविला असून खनिज संशोधनाच्या कामाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध नोंदविला आहे.
मकर संक्रांती सणाचा दिवस आहे. आजच्या दिवशी मला कोणाला दुखवायचं नाही. आपण हिंदू आहोत, हिंदूंचा मकर संक्रांती सण आहे. आता हे जे आपण जे का आपण तुम्ही याच्यामध्ये आम्हाला नोटीस काढलेल्या आहेत त्याच्यामध्ये आमच्या भगिनी पण आहेत ना, भगिनींचा पण सण आहे. मग त्या भगिनी जे इथे नाही आहेत, जे कोण आहेत त्यातल्या भगिनी नाहीत, त्यांचं घेणार कोण? आणि वास्तविक आपल्याला साहेब समजलं पाहिजे होतं त्यात की सणाच्या दिवशी लोकांचे घरी प्रोग्राम असतात आणि अशा वेळा मीटिंग ह्या टायमिंगला ऑड टायमिंगला घेणं योग्य नाही.
ओके, समजलं, बरोबर आहे.
नाही, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण कसं आहे बघा सर, आता आम्ही सुद्धा हिंदू समाजात सुद्धा माझ्याही घरात मी साऊथ इंडियन आहे.
सर, एक मिनिट, माझा एक प्रश्न आहे याच्यामध्ये की सर्वांना नोटीस मिळाली का?
एक एक मिनिट हो, हा
जे जे सर्वे नंबर असतील काय असेल स्वयंसो मिळालेत का? हा माझा एक प्रश्न आहे.
ते बघ, ठीक आहे. आणखी
हा एक प्रश्न आहे, याचा आधी उत्तर द्या, नंतर पुढचा प्रश्न आपण विचारू.
आणि माझं असं म्हणणं आहे की जर लोकांची हरकत असेल तर तुम्ही सर्वे करू नये.
नाही, अगोदर काय नाही नाही हे बघा, ही मीटिंग, ही सभा घ्यायची हे महत्वाचं, ही बैठक घ्यायचा मूळ हेतूच हा होता की आम्हाला कुठल्याही तुमच्या इच्छेविरुद्ध किंवा तुमच्या मनाविरुद्ध जाऊन तुमच्या मालकीतल्या असलेल्या घरामध्ये तुमच्या परवानगीशिवाय येणं हे इथिकल नाहीच आहे आणि ते तसं योग्य पण वाटणार नाही. माझं जागा असले तरी पण मी त्याच पद्धतीने, म्हणजे जसं तुम्ही रिॲक्ट करता तसं मी रिॲक्ट करेन, पण पूर्व परवानगी घेण्याचा एक हेतू आहे म्हणून आपण इथे आज जमलो. असं काही नाही की बाबा तुम्हाला न सांगता किंवा तुम्हाला अंधारात ठेवून आम्हाला काहीतरी वेगळं करायचं, असा आमचा मुळीच हेतू नाही आणि नसणार आहे.
तुम्ही साहेब गाड्या आणून ठेवल्यात त्या कशासाठी मग?
कुठल्या
त्या बोरिंगच्या बोर करण्यासाठी.
अहो गाडीच अजून आलेली नाही आमच्या इथे.
नाही, आता सद आमच्या आमच्या
पाच गाड्या तुमच्या तिथे स्टँडवर उभ्या आहेत.
आमच्या नाही, आमच्या नाही येते.
नाही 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 आमच्या ऑफिसच्या किंवा शासनाच्या मालकीच्या कुठल्याच गाड्या इथे आतापर्यंत आलेल्या
स्टँडवर साहेब उभ्या आहेत तुमच्या गाड्या.
अहो ते आमच्या नाही दादा, आमची फक्त आता जी सुमो आणली तेवढीच आहे आमची.
आमच्या नाही आहेत.
बोरच्याच गाड्या आहेत.
ते आमचं
तुम्ही आता जे तुम्ही आता आम्हाला ओरली सांगताय, हे आम्हाला लेखी स्वरूपात तुम्ही देणार आहात काय?
सगळं आम्ही
काका मुळात
कारण पुढे
तुम्हाला जे
नाही नाही,
तुम्ही
पाहिजे
आमचा विरोधच आहे मुळात तुम्हाला ड्रिलिंग एक इंच पण आम्ही करायला देणार नाही.
इकडे काम करायला आल्यानंतर काम करायला आल्यानंतर तुम्ही नियम दाखवतात ना, लेखी दाखवतात.
आमचा विरोधच आहे, सर्वेच कोणाला हो.
नाही नाही, सर्वे करू.
निष्पन्न झालं साठे आहेत की ते पुढची कारवाई सुरू करतात.
आम्ही शेती करतो आणि हे जे आमचे सगळे आहे ते सगळे शेती त्या पळशी या क्षेत्रात जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के लोकांची शेती आहे. माझी तिथे शेती आहे आणि जर समजा माझी सतरा ते काय बा गुंठे आणखी वरती आहे थोड्या, पण या शेत तेवढीच आमची जमीन आहे आणि त्याच्यावर आम्ही साधारणपणे आठ महिने त्या धान्यावर स्वतः जगतो, कारण आणि बाकीचं आम्ही बाहेरून धान्य आणतो. रेशन कार्ड माझं सफेद आहे कारण मी पेन्शनर आहे म्हणून. तर हे बाकीचे आम्हाला आमची जर जागा त्या संदर्भात गेली तर आम्ही देशोधडीला लागणार आहोत, भूमिहीन होणार आहोत, त्याचं शासन काय करणार? याचा आम्हाला खुलासा व्हावा.
काका, तुमच्या या प्रश्नाचं मी खरंच अनुभव म्हणजे व्यवस्थित पण मला वाटलं, योग्यही वाटलं तुमचा प्रश्न. आता मी आम्ही इथे जे काय काय आता जसं की दादा म्हटलंय किंवा तुमच्या कामाचं नेमकं स्वरूप काय, तर त्या स्वरूप सांगण्यासाठी मी फक्त पाचच मिनिटं घेतो तुमची, जास्त काही वेळ घेणार नाही. त्यानंतर तुमच्या प्रत्येक शंकेचं मी निरसन करणार. त्यांनी काय दुसरं कानपा जे आमच्या हातात नाही आहे ते पूर्णपणे शासनाच्या म्हणजे आमच्या वरिष्ठ स्तरावरची गोष्ट आहे. तर आमच्या ऑफिसचे जे आता आम्ही इथे जमलेलो आहे ज्याच्यासाठी आम्ही तुम्हाला ते परवानगी मागतोय ते आहे संशोधन. म्हणजे आता इथं सगळ्यात आता उभारल्यामध्ये बरेच मला असे चेहरे पण दिसतात की कॉन्फिडेंटली की ते संशोधन ऑलरेडी केलेलं आहे, जे तुम्हाला जे आम्ही करणार ते तुम्ही ऑलरेडी संशोधन केलंही असेल. तर काय आहे की इथे बॉक्साईटची उपलब्धता किती आहे, एक त्या उपलब्ध असलेल्या बॉक्साईटची गुणवत्ता काय आहे आणि दुसरी गोष्ट किती प्रमाणात आहे, ह्या तीन गोष्टीचं संशोधन करण्यासाठी आम्ही इथे आलो. मग ह्या तीन गोष्टीचं संशोधन करण्यासाठी आम्हाला बोरहोल घ्यावं लागतात, जे आता सरांनी सांगितलं की आम्हाला एक दहा बोरहोल्स घ्यायचे आहेत. हे दहा बोरहोल जे आहेत ते टेंटेटिव्हली सांगितलं आम्ही, असं नाही की ते दहाचे सात पण होऊ शकतात किंवा बारा येऊ शकतात. एक दुसरी गोष्ट, या या कामामध्ये आम्ही कोणाचीही जमीन म्हणजे काय म्हणतो आपण ॲक्विजिशनचा विषय तिथं कुठंच नाही आहे.
ॲक्विजिशन
म्हणजे आम्ही भूसंपादन करू किंवा आम्ही तुमच्या मालकीची जागा आम्ही डायरेक्ट आम्ही घेऊ किंवा आम्ही सर्वे करून आम्ही कंप्लीट करून तेवढं क्षेत्र सांगू असा प्रकारच नाहीये. आम्हाला ती जागा काकांची आहे की दादांची आहे की त्या काकांची आहे याच्याशी काही आम्हाला सध्याच्या घडीला संशोधना करताना त्याचा काही संबंध नाही. तर जेव्हा जेव्हा हा नाही ते पुढं पुढे सांगतोय ना, पुढे सांगतोय नाही नाही पुढे
नाही, पण तुम्ही साहेब तुमचे अहवाल ते लॅब टेस्टिंग करणार, लॅबला पाठवणार, त्या बॉक्साईटची काय ग्रेड किती साठा किती
अरे
सांगतोय ना,
समजलं आम्हाला. स- पत्र वाचल्यावर अर्धाचा विषय समज.
अरे दादा, पुढं तर जाऊ दे, ते
नाही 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 ऐका ना,
तुम्ही तुमचं काम काय आहे?
सांगणारच नाही.
सॅम्पल पाठवणे आणि अहवाल देणे.
मला एक पाच मिनिट नाही नाही पाच साठा आहे सिद्ध, ऐका ना, हो तेच म्हणतोय मी
उद्या साठा आहे सिद्ध झालं ना की पुढचे प्रोसेस शासन करणारच ना. तुमचं काम फक्त काय आहे? सॅम्पल काढणे आणि लॅबला पाठवणे.
दादा, मी काय म्हणतो, हा मी तेच म्हणतोय ना, माझं काम काय आहे
हा. तुम्ही तुमचं काम करून गेलात की उद्या दुसरी एजन्सी येणार, ते त्याच्या पुढचं काम करणार, प्रोसेस करायचं.
ऐका
प्रामाणिक.
इथे आम्ही सगळे जमलेले ज्या जमीन मालक आहोत, आमचा पूर्णपणे त्याला विरोध आहे. आमच्या जमिनीमध्ये सर्वेक्षण करू नये शासनाने पण आणि तुमची जी टीम आहे त्यांनी पण.
बरं, तुमचा आता आम्ही म्हणणं ऐकून घेतलेला आहे. आता आपल्या सगळ्यांच्या पण सह्या करून द्या आणि तुमचं एक नियोजन तयार करून द्या, म्हणजे मग कसं आम्ही शासनाला पाठवतो आम्ही.
हा, बरोबर. चालेल चालेल चालेल, ओके.
तेव्हा एकमताने या प्र- या गोष्टीला विरोध असेल तर आम्ही त्या विरोध तुमच्या विरोधात जाऊन आम्ही काय करणार नाही आणि आमची इच्छाही नाही मुळे.
बरोबर, चालेल.
बरोबर, जर तुमचा विरोध असेल
हे सगळ्यांचा विरोध ना.
Okay okay.
Jamsande Bhatwadi येथील सुमारे दोनशे जमीन मालकांना बॉक्साईट, अल्युमिनियम याच्या संशोधनासंदर्भात खोदाई करण्याबाबतची नोटीस त्या ठिकाणी परवानगी मिळावी यासाठी बजावण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने खनिकर्म विभागाचे अधिकारी या ठिकाणी देवगडमध्ये दाखल झाले. देवगड जामसंडे नगरपंचायतच्या कार्यालयात जमीन मालकांची आणि संबंधित अधिकारी यांची बैठक बोलावण्यात आली होती आणि या बैठकीत एकंदरीत ही जमीन आपल्याला संशोधनासाठी द्यायची नाही अशी एकंदर भूमिका इथं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी मांडली आणि त्या अनुषंगाने आपल्यासोबत आहेत या भागातील जमीन मालक ॲडव्होकेट अभिषेक गोगटे. गोगटे साहेब, एकंदरीत आज झालेल्या बैठकीत कशा प्रकारची भूमिका नागरिकांनी मांडली आणि आपण याबद्दल काय सांगाल?
नागरिकांनी अतिशय स्पष्ट शब्दात या गोष्टीला विरोध केला आहे. त्याचं कारण असं आहे, आज अधिकाऱ्यांनी सांगताना असं सांगितलं की आम्ही दर चारशे मीटरवर बोरहोल मारत जाणार आहोत, पण त्या बोरहोलची संख्या दहा, बारा, पंधरा अशी जाऊ शकते. आणि आज जे दीड किलोमीटर चौरस क्षेत्रात त्यांना उत्खननासाठीचं संशोधन करायचं आहे ते भविष्यात वाढूही शकतं. याच्यात स-, शासनाच्या सगळ्या प्रक्रियेत संदिग्धता आहे. आज त्यांनाच माहीत नाही आहे की किती वर्षापूर्वी सर्वेक्षण झालं, काय झालं, तिथे काय मिळालं आणि आपल्याला काय मिळवायचं आहे. त्याच्यामुळे आज जर आम्ही बोर होल मारायला परवानगी दिली संशोधनाला तर त्याच्या पुढे होणाऱ्या गोष्टी ह्या इथल्या ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या हातात राहणार नाहीत. उद्या त्या मोठ्या प्रमाणात जर बॉक्साईट सापडलं तर त्या जमिनी ॲक्विजिशन केल्या जातील, इथला शेतकरी बेघर होईल, त्याची शेतजमीन जाईल निघून. आणि हा जो जामसंडे देवगड सुजलाम सुफलाम हरित आहे तो कुठेतरी या मायनिंगच्या विळख्यात येईल की काय अशी भीती या ग्रामस्थांना आहे. आणि आज एकमुखाने सर्व ग्रामस्थांनी या बोरहोल मारायला आणि संशोधनाला विरोध केला आहे. तशा प्रकारचं निवेदन आपल्या ग्रामस्थांच्या वतीने देण्यात येणार आहे.
आणि आपल्यासोबत अन्य जमीन मालक देखील आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, आपण काय सांगाल की एकंदरीत आजची जी बैठक झाली त्या बैठकीविषयी आपली प्रतिक्रिया काय आहे?
माझी प्रतिक्रिया अशी आहे की आम्ही तर त्या जागेमध्ये, पळशी या जागेमध्ये आमचं जे क्षेत्र आहे तेवढीच आमची जागा आहे, अन्य जागा नाही. आणि त्या जागेमध्ये जर प्रकल्पासाठी जर तुम्ही काही प्रयत्न केलेत तर आम्ही देशोधडीला लागणार आहोत, भूमिहीन होणार आहोत. याची शासन दखल शासन दखल घेणार काय?
तरी यासाठी आम्ही या प्रकल्पाला विरोध करत आहोत.
संशोधन करण्यासाठी येथील ग्रामस्थांचा विरोध आहे. या ठिकाणी असली शेती, बागायती किंवा अन्य जमीन जर ही संशोधनासाठी घेतली गेली तर आपण निश्चितपणे देशोधडीला लागू, अशी प्रतिक्रिया देखील येथील जमीन मालकांनी व्यक्त केली आहे. त्या निमित्तानं अन्यही त्या भागातील भटवाडी भागातील ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत आता शरद टोकरे हे जमीन मालक आहे. टोकरे साहेब, आपण जर एकंदर आता जी बैठक घेण्यात आली बॉक्साईट संशोधनासंदर्भात परवानगीबाबत, त्याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
आज जे अ, नगरपंचायतमध्ये अ, खनिकर्म विभागाने, अ, महाराष्ट्र शासनाच्या खनिकर्म विभागाने जे अ, एक बैठकीचं आयोजन केलं होतं, त्या बैठकीला मी एक शेतकरी म्हणून आज मलाही नोटीस होती, मी उपस्थित होतो. तर आमचं असंच ठरलं होतं की यांचं प- जे काही त्यांनी नोटीसमध्ये म्हटलं आहे बॉक्साईडने अन्य खनिज मिळणार आहेत यांच्या संशोधनालाच आमचा पूर्ण विरोध राहील, असं आम्ही एका वाक्यातच आजचा विषय आणि संपवलेला आहे. आणि यापुढे आम्ही लोकांबरोबर एक लोकप्रतिनिधी म्हणून पण मी राहणार आहे. धन्यवाद.
सर्व भागातील ग्रामस्थ उपस्थित होते. दोनशे जमीन मालकांना ही नोटीस बजावण्यात आली. त्यावेळी त्या ग्रामस्थांनी काय भूमिका मांडली?
ग्रामस्थांनी पूर्ण सगळी हीच भूमिका मांडली की अ, ते अधिकाऱ्यांनी सांगितलं जो सर्वे करणार आहे त्या सर्वेलाच आमचा पूर्ण विरोध आहे. एका ठरावातच सगळ्यांची मान्यता घेऊन सर्व लोकांचे या ठर सर्वे करण्यासाठीच विरोध आहे असं ठरलं.
या ठिकाणी आपल्यासोबत अन्य वाडीतील देखील ग्रामस्थ नजीकचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण काय सांगाल, आजच्या या बैठकीत आपण कशा पद्धतीनं विचार मांडलेत आणि आपली भूमिका काय आहे?
जे आता सर्वेक्षण करण्यासाठी जे कोल्हापूरचे अधिकारी आले होते, अ, संपूर्ण या मीटिंगमध्ये अ, जे ग्रामस्थ उपस्थित होते त्यांनी या गोष्टीला सर्वेक्षण करायलाच अगोदर मीटिंगमध्ये अ, सर्वांच्या मते विरोध आमचा आहे, या गोष्टीला हरकत आहे असं सर्वांमध्ये ठरवलं आणि याविषयी अ, आम्ही पत्र देण्याचं पण अ, निश्चित केलेलं आहे. घरोघरी जाऊन आम्ही अ, हे पत्राच्या सर्वांच्या सही मोहीम व राबवून अ, आम्ही त्यांना रितसर अ, ह्याचा आमचा विरोध असल्याचं पत्र आम्ही देणार आहोत.
आजच्या या देवगड Jamsande नगरपंचायत कार्यालयात आपण सर्व देवगड Jamsande नगरपंचायत हद्दीतील नगरसेवक किंवा आपण एक शिवसेनेचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात. एकंदरीत आजची जी बैठक लावलेली होती, जे बॉक्साईटचे साठे तपासण्यासाठी संशोधन करण्यात येणार आहे आणि त्या बैठकीत उपस्थित असलेले अधिकारी आणि ग्रामस्थांनी कशा पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त केली आणि आपली भूमिका काय असेल, आपण काय सांगाल?
मुळात नक्कीच आज जो खनिकर्म विभागाच्या लोकांनी नगरपंचायतमध्ये येऊन जी ग्रामस्थांसोबत बैठक घेतली नगरपंचायत हद्दीतल्या, त्यांनी जो उत्खनन असेल किंवा बोर करून जे सॅम्पल नागपूर येथे पाठवून त्याचे लॅब टेस्टिंग करणार आहेत, मुळात आमचा या सर्व प्रक्रियेलाच विरोध आहे आणि आम्ही कायम जनतेसोबत असून एक इंचही जागा आम्ही बोर करायला किंवा खोदायला त्यांना देणार नाही आहोत.
निश्चितपणे या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट मांडत असताना या नगरपंचायत हद्दीतील नगरसेवक आणि शिवसेनेचे पदाधिकारी या नात्याने त्यांनी या पूर्णपणे जनतेसोबतच आपण राहणार आहोत आणि जनतेसोबत राहत असताना कुठल्याही पद्धतीनं परवानगी संशोधनाला किंवा खोदाईला परवानगी न देणार अशी भूमिका जी ग्रामस्थांनी घेतली आहे त्या भूमिकेशीच आपण ठाम राहणार असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी बुवा तारी यांनी व्यक्त केली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.